तुम्ही व्यापाऱ्यांशी गाठभेट घेतली आणि बोलले नाही का? काय प्रकार आहे?
पिंपरी मार्केटमध्ये मागच्या आठवड्यामध्ये टाऊन प्लॅनिंगमार्फत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत जो सगुण चौक आहे, सगुण चौकातून एक रोड ह्या ठिकाणी पिंपरी गावामध्ये जात असताना आणि एक रोड सरळ त्या शाळेच्या दिशेने किंवा अशोक थिएटरच्या साईडने जात असताना असे हे दोन रोड आहेत. खरं तर एका रोडची रुंदी 40 मीटर, 40 फूट आहे ना, 40 फूट आहे. आणि आत्ताच काल परवा ज्यांनी महानगरपालिकेमार्फत या ठिकाणी जे बिल्डिंगला किंवा ज्या ठिकाणी मार्किंग केलेले ते मार्किंग खऱ्या 60 फुटाचं केलेलं आहे. आता व्यापाऱ्यांसोबत मी व्हिजिट करत असताना किंवा पाहणी करत असताना सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की बाबा जो 40 फुटी रोड केलेला आहे तसाच रोड हा या ठिकाणी पण 40 फूट करावा, जेणेकरून दोन्ही साईडला आणि सेंटर पॉईंट पकडून दोन्ही साईडला सेम प्रमाणामध्ये जरी रुंदी असेल तिथं तुम्ही ती कारवाई करावी, जेणेकरून सर्व व्यापाऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल. जवळजवळ 5-5, 6-6 फुटं दुकानं जातील आणि व्यापारी सर्वजण तयार आहे की बाबा रोड वायडिंग झाला पाहिजे. रोड वायडिंग होण्याला आमचा विरोध नाही, पण जेवढी आवश्यकता जागा आहे तेवढीच आवश्यकता जागा महानगरपालिकेने करावी. त्यासाठी आम्ही सर्वतोपरी त्यांना मदत करण्यासाठी तयार आहोत.
अंदाजे किती व्यापाऱ्यांना नोटिसा किंवा मोजणी झाली?
अंदाजे जे मार्किंग केलेले जर तुम्ही बघितलं तर त्या साईडला आणि ह्या साईडला जरी अंदाजे घेतला तर 200 ते 150 ते 200 दुकानं दोन्हीकडची दुकानं पण जाणार, त्यामध्ये काही राहणारी लोकही आहेत. खरं तर वाहतुकीच्या दृष्टिकोनातून 40 फूट रोड हा बऱ्यापैकी ठीक आहे. अजून त्यांचं असं म्हणणं आहे की रेल्वेच्या बाजूने पण एक रोड आहे, त्या रोडवरनं जरी तुम्ही वाहतूक केली तरी बऱ्यापैकी इथं जे वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो तो अडथळा निर्माण होणार नाही.
या संदर्भात आपण पालिकेचं प्रशासन, आयुक्त असतील, नगररचना असतील, त्यांच्याशी काय बोलणं झालं का?
माझं आजच मी व्हिजिट या ठिकाणी पाहणी केलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असतील, नगररचना विभागाचे गायकवाड म्हणून जे अधिकारी आहेत त्यांना यांच्या समवेत माझ्या पिंपरीतल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्रित करून त्यांच्यासमोरच हा निर्णय घेतला जाईल असं या सर्व व्यापाऱ्यांना मी सांगितलेलं आहे.